नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी Chandrakant shinde माझ्या यूट्यूब चॅनल एकोणतीस झिरो चार यावरून आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, मित्रांनो, <clears throat> आपण सगळे कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> काल भारत आणि बांगलादेश दरम्यान पहिला कसोटी सामना त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि बांगलादेशचा कर्णधार शांतोने नाणेफेक जिंकून आपल्याला प्रथम बॅटिंग दिली. खरं तर हा निर्णय त्याचा म्हणजे चेन्नईमध्ये आत्तापर्यंत अनेक बॅट्समन, अनेक जे काही कॅप्टन आहेत त्यांनी टॉस जिंकून प्रथम बॅटिंग केलेली आहे. शांतोचा हा निर्णय थोडासा वेगळा वाटत होता, कॉमेंटेटर्सचं पण तेच म्हणणं होतं. पण त्याही परिस्थितीत बांगलादेशच्या बॉलर्सनी खास करून हसन मेहमूदनं ज्या पद्धतीची बॉलिंग केली आणि ती बॉलिंग केल्यानंतर त्याने आपल्या भारतीय डावाला खूप सुरुवातीला धक्के दिले. तीन बाद चौतीस अशी आपली धावसंख्या होती. विराट कोहली, शुभमन गिल आणि रोहित शर्मा हे तिघेही अगदी स्वस्तात बाद झाले. यशस्वी जयस्वालचं कौतुक करावं लागेल, कारण दुलीप ट्रॉफीमध्ये त्याने एवढ्या काही फारशा अशा धावा केल्या नव्हत्या, पण दुलीप ट्रॉफीच्या मॅचेसमध्ये तो जरी त्या ठिकाणी फेल गेला, पण त्याने काल खऱ्या अर्थानं बांगलादेशविरुद्ध अतिशय चांगली बॅटिंग केली. त्याने अर्धशतक झळकावलं. तीन बाद चौतीस नंतर यशस्वी जयस्वाल आणि के एल राहुलने चांगली धावसंख्या तिकडे रिषभ पंत रिषभ पंतला प्रमोट केलं होतं सुरुवातीला आणि रिषभ पंतनं सुद्धा चांगली बॅटिंग केली. रिषभ पंत बाद झाल्यानंतर के एल राहुल आला. मला वाटतं थोडासा अतिसावध पवित्रा होता त्याचा खेळण्याचा, त्याचा जो नैसर्गिक खेळ आहे तो वेगळा आहे, पण ठीक आहे. सहा बाद एकशे चौवेचाळीस अशी धावसंख्या आपली झाल्यानंतर मनामध्ये पुन्हा धस्स व्हायला लागले. याचं कारण असं होतं की बांगलादेशमध्ये ज्या पद्धतीने सॉरी पाकिस्तानमध्ये बांगलादेशने ज्या पद्धतीची कामगिरी केलेली होती तीच कामगिरी ते इकडे पुढे कंटिन्यू करतायत की काय असं वाटत असतानाच रविंद्र जडेजा आणि अश्विननं जबरदस्त बॅटिंग केली. खरं तर अश्विन ऑलराऊंडर आहेच, पण अश्विनच्या बॅटिंगला आपल्याकडे पाहिजे तसं त्याला म्हणजे तेवढी प्रसिद्धी निश्चित त्याला मिळाली नाही बॅटिंगच्या लाईनअपमध्ये. बॉलिंगच्या त्याची बॉलिंग पण खूप चांगली आहे. आणि सर रविंद्र जडेजा, आता रवींद्र जडेजाला सर का म्हटलं जातं तर त्याच्या त्या अनेक खेळ्यांवरून त्याने ते दाखवून दिलेलं आहे. आणि चेन्नईचा लोकल बॉय असणारा हा अश्विन आणि चेन्नई सुपर किंगकडूनच खेळणारा रविंद्र जडेजा, त्या दोघांना त्या पिचची पूर्णपणे माहिती आहे आणि अशा परिस्थितीत त्यांनी खूप चांगल्या प्रकारची बॅटिंग केली. केवळ त्यांनी धावा काढण्याचं काम म्हणजे एक सिंगल डबल असे नाही केलं, त्यांनी वेगानं धावा काढल्या. दोनशे सत्तावीस चेंडूत एकशे पंच्याण्णव धावांची नाबाद भागीदारी त्यांनी पहिल्या डावामध्ये या ठिकाणी पहिल्या दिवस अखेर आपला जे धावफलक होता तो तीनशे एकोणचाळीसवर सहा गडी बाद.
आणि अश्विनचं शतक, खरंच अश्विन आणि रवींद्र जडेजाने आपल्याला पूर्णपणे मॅचमध्ये ते घेऊन आले. बांगलादेशच्या बॉलर्सनी काल खूप चांगली बॉलिंग केली असं मला वाटतं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये हसन महमूदने ज्या पद्धतीचे बाउन्सर्स त्या ठिकाणी सुरुवातीला टाकले आणि रा विराट कोहलीला जो चेंडू टाकलेला होता तो अप्रतिम होता. विराट कोहली बहुतेक वेळा आपण असं बघितलेलं आहे की या म्हणजे ऑफस्टंपच्या थोड्याशा बाहेर असणाऱ्या चेंडूवर बराच वेळा तो चकलेला आहे आणि तो बाद झालेला आहे. ते थोडंसं मला प्लॅनिंग वाटत होतं बांगलादेशच्या बॉलरचं, ज्या पद्धतीने त्यांनी विराट कोहलीची विकेट काढली. आता आजच्या दिवसाला खेळायला सुरुवात झाल्यानंतर तीन बाद सहा बाद तीनशे एकोणचाळीस नंतर असं वाटत होतं की आपला संघ चारशे चारशे वीस तीसपर्यंत जाईल, परंतु बांगलादेशच्या बॉलर्सनी सकाळच्या सत्रात खूप चांगली बॉलिंग केली आणि त्यांनी आपला डाव तीनशे शहात्तरवर त्या ठिकाणी रोखलेला आहे. आता तीनशे शहात्तर ही धावसंख्या निश्चित आपल्याला म्हणजे एक चांगली सन्मानजनक ती धावसंख्या आहे, कारण अश्विन आणि रवींद्र जडेजाने ज्या पद्धतीने बॅटिंग केली त्यामुळे आपण एका चांगल्या धावसंख्येपर्यंत पोहोचू शकलो. पण बांगलादेशचे मात्र आपण तीन विकेट्स अगदी लवकर घेतल्या. तीनही विकेट्स म्हणजे लंच ब्रेकपर्यंत तीनही विकेट्स त्यांच्या गेल्या आणि केवळ सव्वीस धावा त्या ठिकाणी ते करू शकले. तर बांगलादेशला सुद्धा आपण त्याच पद्धतीचं आणखी त्यांना बॅकफूटवर पाठवलेलं आहे आणि आत्तापर्यंत म्हणजे ह्या व्हिडिओ बनवेपर्यंत बांगलादेशचे पाच बाद अठ्ठ्याऐंशी अशी धावसंख्या झालेली आहे. मित्रांनो, ही मॅच जी आहे ती भारतीय संघाच्या दृष्टीने आत्ता जर म्हटलं तर ही टेस्ट मॅच आपण आता एक पाऊल पुढे टाकतोय. आपली स्ट्रॉंग झालेली आहे बाजू, पण लवकरात लवकर बांगलादेशच्या उर्वरित विकेट काढून त्यांचा पहिला डाव आपण किती धावसंख्येपर्यंत त्यांना रोखतो त्या त्यावर हे पुढं पुढील जे काही गणित आहे ते अवलंबून राहील. काल आणि आज फास्ट बॉलर्सना खेळपट्टी अजूनही चांगल्या प्रकारची साथ देत आहे. उद्यापासून मला वाटतं की टर्निंग ट्रॅक म्हणजे उद्या मात्र चेंडू आपल्याला तिकडे वळताना दिसेल, कारण आपल्या भारतीय खेळपट्ट्यांचे हे एक विशेष आहे की पहिल्या एक दोन दिवस खेळपट्टीवर चांगली जान असते, बॅट्समनना तिकडे चांगला म्हणजे वाव असतो चांगली बॅटिंग करायला. आणि कालच्या ज्या सुरुवातीचा जो काही मॉइश्चरचा प्रॉब्लेम होता त्या मॉइश्चरच्या प्रॉब्लेममुळे त्या ठिकाणी बांगलादेशच्या बॉलर्सनी त्याचा फायदा घेतला सुरुवातीला आणि त्याच्यानंतर एकदा की खेळपट्टी पूर्णपणे सुकल्यानंतर रवींद्र जडेजाने आणि अश्विनने चांगली बॅटिंग केलेली आहे तिकडे. तर मला असं वाटतं की पहिला डाव आपण बांगलादेशचा कितपर्यंत रोखतो त्यावर या सामन्याचं गणित पुढे बरंच अवलंबून आहे आणि उद्यापासून तिसऱ्या दिवसाच्या खेळापासून त्या ठिकाणी खेळपट्टी निश्चित फिरकीला साथ देईल. अशा परिस्थितीमध्ये रवींद्र जडेजा आणि अश्विन हे दोन प्रमुख अस्त्र आपल्याकडे आहे. बघूया काय होतं मॅचमध्ये.
या संदर्भातलं मी डिटेल्स आपल्याला उद्या देणारच आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडलेला असेल तर निश्चित लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन प्लीज कमेंट करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज हात जोडून रिक्वेस्ट आहे, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्या, उद्याच्या खेळाच्या म्हणजे आजचा आणि उद्याचा खेळ झाल्यानंतर उद्या दुपारी पुन्हा या संदर्भात आपण भेटूच. तोपर्यंत धन्यवाद.